ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
भाई साहेब, आजीबाई कुठे गेल्या?
इरावती मावशी बरोबर देवळात गेल्यात.
तुम्ही नाही गेला हो?
मी गेली तर घरातली कामं कोण करेल?
जल्ला मी आहे ना.
तू?
हम्म
नको रे बाबा. आणि तू करून करून तरी किती करणार आहेस?
त्याला मी काही लेच्या पेच्या आहे?
हम्म?
दहा पंक्ती असे जेवून उठले ना तरी सुद्धा मी थकणार नाही आहे.
हो आहेस बरं खरा सुपरमॅन.
हा, ज्याला माझी मस्करी करता हो मग.
नाही रे. बरं ते जाऊ दे, तुझं काही काम होतं का?
हा, मला पेपर पाहिजे होता.
पेपर?
हम्म
काय लॉटरी बिटरी काढलीस की काय?
त्याला काहीतरीच काय बोलता हो. मी लाटरी काढली तरी मला लागणार नाही. हा,
मग कशाला हवाय तुला पेपर?
ता साहेब बोलले ना मला की शुद्ध बोलायला शिक म्हणून, म्हणता पेपर वाचायला पाहिजे ना त्यासाठी.
हम्म हो
हा, पण त्याला चान्स कुठे मिळतोय?
का रे, तुला कुणी अडवलंय पेपर वाचण्यापासून?
ज्याला ते पेपर आला ना की ते आपल्या आजीबाई आहेत ना त्या प्रवचन वाचत बसतात त्याच्यामध्ये, संजूताई आहेत त्या फॅशनच्या टिप्स बघतात, आणि ते आपले श्याम भाऊ आहेत ते ते काय बघतात आणि काय वाचतात काय देवाला ठाऊक काहीच कळत नाही त्यामध्ये.
हम्म
राहिले तुम्ही, तुम्ही राशी भविष्य बघता हो.
हो.
मग पेपर कुठं आहे?
तो बघ, वाच वाच, बघ जगात काय चाललंय ते, आणि मोठ्याने वाच.
हा, वाचतो वाचतो. जल्ला
असं लिहिलंय त्यात.
जल्ला असं लिहिलेलं नाही, माझी इस्टाट आहे इस्टाट. हम्म देशामध्ये कायदा सुव्यवस्था ठीक राहिलेला नाही आहे असा विरोधी पक्षाचा म्हणणं आहे. त्याच्यामुळे सर्व सामान्य सामान्य माणूस तस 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 तस
त्रस्त म्हणायचंय का तुला?
हा तासता तासता सगळे झालेले आहे. त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही आहे आणि पोलीस दल आपले अपुरे पडलेले आहे. त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला संरक्षण देता येत नाही.
अरे काय रे हे सॅम?
जला हा काय नवीन था?
मॉम, जो दुसऱ्यावरी विटंबना
अरे विटंबला नाही रे, विसंबला. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला.
तेच ते. मॉम, मी आजच लॉ अँड ऑर्डरचं लेक्चर अटेंड करून आलोय, त्यामुळे मी माझ्या सिक्युरिटी जबाबदारी पोलिसांवर टाकणार नाही. हा is idea.
उत्तम, पण जोपर्यंत इथे काही तोडफोड होत नाही तोपर्यंत.
मॉम, असले फालतू विचार डोक्यात ठेवू नकोस, माझ्यासारखे उच्च विचार ठेव. आणि बघ, माझ्या सिक्युरिटी बरोबर मी तुमच्याही सिक्युरिटी जबाबदारी खांद्यावर घेतलेली आहे. How is the idea?
जळलं मेरा लक्षण.
जला आता घरामध्ये काय काय फुटणार काय माहिती.
पहिलं तुझं डोकं. हा,
हे?
जा जा.
आता माझी कामं वाढली.
हा, हा, तू नाही, तू जा. हा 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 ही हु हा I I I I I
Family dot com.
या.
काय बंधुराज, काय म्हणते प्रॅक्टिस?
ही ही.
चिडतोयस कशाला? सांगायचं नसेल तर सांगू नकोस, कळलं ना?
ए माठ, जापानी भाषेत ई ई म्हणजे चांगली चालली, गुड.
ओ मग ई I mean कधी होणारस तू ब्लॅक बेल्ट अक्षय कुमार सारखा?
ए, आपण असे लोकल गावठी आदर्श ठेवत ना, आपल्याला इंटरनॅशनल ब्रुसली व्हायचं आहे. या.
हा, मग त्यासाठी एवढे कष्ट करायची काय गरज आहे? तुझं नाव बदलून ब्रुसली ठेव.
फालतू पीजे मारायचे असेल ना, आतमध्ये जा. हे बघ, माणसाला मोठं व्हायचं असेल तर मोठा विचार पाहिजे.
हां हां
असं कोणीतरी कधीतरी केव्हा तरी म्हणून ठेवलेलं आहे. या.
Okay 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 big brother. ए पण मला दाखव ना तुला काय काय येतं ते, प्लीज दाखव ना.
तुला काय कळणार, दाखवून काय फायदा आहे काय?
असं काय, दाखव ना दादा, प्लीज प्लीज प्लीज.
ओके,
हां
बस झालं. हम्म, आता हे बघ,
हां, आता काय कुचिपुडी सुरू करतोयस?
कुठची पुढे सोडू नकोस, ऐक जरा मी काय म्हणतो ते बघ जरा, आणि मध्ये डिस्टर्ब करायचं चालायला चल.
सॉरी सॉरी, मी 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 इथे बसते, शांतपणे बसते. सॉरी, तू दाखव.
हा,
हां, येस, आ कम ऑन, येस.
काय बसलीस काय?
हां मी ओके.
इकडे इकडे ये, तुला मी स्वसंरक्षण कसं करायचं ते शिकवतो.
नाही हा, मला असलं काय करायची गरज नाही. आणि माझं संरक्षण करायला तू आहेस ना समर्थ. रक्षाबंधनला वचन दिलंस तसं मला तू.
हा, पण मी चोवीस तास तुझ्या पाठी बॉडीगार्ड सारखा उभा राहणार नाहीये. हे बघ, आजची स्त्री ही अबला नसून तबला आहे, आपलं सबला आहे, त्यामुळे तिला तिचं स्वसंरक्षण जमलं पाहिजे.
हा
हे बघ,
नको रे, मला नाही जमणार दादा, नको ना.
अगं जमणार मी सांगतो, शटाप, सांगतो असं कर. हा हा,
बरं थांब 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 एक मिनिट थांब एक मिनिट.
हां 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 हां.
ओके, आता एक काम कर, असा हात उजवा हात पुढे कर. अगं उजवा, डावा नाही.
ओ कराटे मास्टर, हा उजवाच हात आहे.
ओके, माझं कन्फ्युजन होते.
हां हां ओके.
एक काम करतो, मी असं पुढे करतो, तू पाठवून कर. हां ओके, आता एक काम कर, अशी बेंड हो.
हां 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 अशी. हां ओके, झाले.
झालीच बेंड झाली.
हां झाले झाले झाले.
आता अशा हात असे मुठी वळव, असं पाठी घे.
हां हां या हां काय काय?
या हा, आणि नंतर काय करायचं माहिती का, अशी पुढे लात मारायची. या मार.
सॉरी सॉरी दादा, सॉरी, तुला खूप लागलं का? सॉरी, खरंच सॉरी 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 सॉरी.
अरे का मग ते बसापूस.
अरे नाही, तुला लागलं ना म्हणून मी सॉरी म्हणतेय. सॉरी रे, खरंच सॉरी.
नाही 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 नाही, जपानी भाषेत गुड गुड म्हणतात, गुड.
हो या, म्हणजे जमलं मला.
हा, आता उसा फोसा म्हणजे आता आतमध्ये जा जा म्हणतो ना.
अजून एकदा करूया ना, चल चल. हा एकदा करूया ना.
जपानी कळत नाही. ओके, असू दे. कसली मारले लात.
हा पाय उचला, झाला, हा पाय उचला, आता दोन्ही पाय उचला.
अरे बाका, पडणार नाही का मी?
झाला, बाका कसा पडल? सरलच पडल ना.
अरे गाढवा, पडणार नाही का मी?
आता तुम्ही पडणार ना, मग तेच म्हणतोय मी. आणि हे काय तुमचा रोज रोज काय चाललाय?
याला कराटे म्हणतात. या या.
झाला, त्याच्याने काय होतो?
काय होतं काय, समजा हे बघ, समजा तू भाजी आणायला मार्केटमध्ये गेलास आणि तुला दहा पाच गुंडांनी घेरलं तर काय करशील?
हा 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 काय करीन झाला, मी काय करणार?
अरे बोल ना लवकर, काय करशील ते?
मी काय करणार? त्यांना शंभर रुपये देणार आणि येणार.
तू त्यांना तुझ्याकडचे शंभर रुपये देणार?
तुमच्या आई म्हणा तेवढेच पैसे देते, त्याच्यावरती देत नाही. हा
अरे नालायक माणसा, महाराष्ट्राच्या पुत्रा, तू महाराष्ट्राचं नाव असं मातीत घालणार, मातीत.
संभाव, तुम्ही माझ्यातला मर्द जागा केला, आता मी त्यांना सोडणार नाही.
मला सोड, मला सोड.
हा
चालेल चालेल, पण त्यासाठी तुला कराटे शिकायला पाहिजे.
हा चालेल, आता आता मी तयार आहे शिकायला.
ये असा समोर ये, ये.
हा आता हा, पण मला सांगा, जर मला गुंडांनी धरलाच नाही तर काय करायचा?
हा काय
त्याचा उपयोग काय आहे?
तर तुला कराट्याचा उपयोग तुझ्या किचन मध्ये, घरामध्ये करता येईल.
कसा काय कसा काय आता कसा काय?
हे बघ, कराटे नाही तू दोन हाताने झाडू करू शकतोस.
हा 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 अरे वा, इकडे इकडे इकडे.
आ, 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 अशी पीठ म्हणू शकतो, पीठ.
हा हा अरे वा,
आ आ आ आ आ आ उ आ आ आ.
हा
भाजी कापू शकतोस
कशी? हा लय जग लय जग.
अशी. नारळ फोडू शकतोस इकडे या, ठाक ठाक.
हा कसा? हा जरा श्यामभाऊ, तुम्ही काय बोलाव ना ते मला कळलंच नाही. तुम्ही एक काम करा ना, माझ्या बरोबर किचन मध्ये या आणि सध्या आता काय दाखवला ना तर सगळा तिकडे दाखवा ना, म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होईल ना.
उशिवासा मूर्ख कुठला.
हा काय ता? हा टांकू.
चले नाटक्या.
Family dot com.
Sameer, अरे समीर, अरे तिन्ही सांजेला कसला झोपतोयस?
सॅम बोलायचं शॉर्ट अँड स्वीट.
अरे संध्याकाळचे सहा वाजत, उठ, अरे उठ उठ.
अरे सकाळ झाली वाटत.
अरे शुंभा, संध्याकाळचे सहा वाजलेत, उठ.
सेवक चहा आण.
अरे तो जाऊ दे रे. समीर, ए समीर, तू कराटेच्या क्लासला जातोस ना रे?
हो, म्हणून थकून दमून झोपलो होतो.
ए अरे समीर, समीर, अरे मला पण शिकवणार आहे कराटे.
काय उभासन तुला?
मेल्या, आजीला कसल्या नवीन नवीन नावाने हाक मारतोस?
अगं जपानी भाषेत आजीला उभासन म्हणतात.
अरे वा, जपानांना पण आजी असते. बरं जाऊ दे, तू मला शिकवणार आहे कराटे.
कराटे तुला शिकून काय करायचं आहे?
हम्म, बातम्या वाचतोस की नाही? आजकाल म्हाताऱ्या माणसांवर हल्ले होत आहेत, घरात घुसून खून करतायत पैशासाठी.
खरंय खरंय खरंय,
अरे मी जर कराटे शिकले तर कोणाची बिशात आहे का आपल्या घरात घुसायची?
Good idea.
हम्म,
पण मी तुला कराटे शिकवले तर तुला झेपतील?
झेपेल रे झेपेल, सोप्प सोप्प शिकव.
सोपं सोपं.
हा
हा मग ठीक आहे, पहिला आवाज शिकवतो.
हा,
आवाज महत्वाचे. ते नाही का मोर्चामध्ये आवाज कुणाचा असं म्हटलं की फक्त बोलणार राहतो, बाकी पळून जातात. त्यामुळे तुझा आवाज असा आहे ना, तू ओरडलीस की ना की चोर यायच्या आधीच पळून जातील.
बरं बरं, आधी शिकव मला.
हा मार्ग आवाज काढायचा.
हा हा हाड हा हाड हा.
स्टार्ट. ए हा काय?
अरे ते पावसकरांचं कुत्र मध्येच केक काटलं ना.
अगं पावसकरांचं कुत्र नाही, कलगुटकरांचं पुत्र ओरडलं.
हा
आपला मी ओरडलो, कळलं का?
हा,
असा आवाज काढायचा.
हट. अरे असं काय मला बोलता येणार नाही रे, तू सोप्पं सोप्पं शिकव.
मग सोप. तुला ह हा ची बाराखडी येते म्हणून दाखव.
हो हा हा हा
सावकाश जाशील जाशील जाशील, थांब जरा. असं नाही,
हा हा,
असं करायचं.
एवढं हलून?
जेवढे झेपेल तेवढं हल.
हा हा हा
हा हा अजून हा असं करायचं. हा हा पहिला पाठ. आता पाठ कर आणि पाठ करत जात मध्ये. हा जा जा, मोठ्याने ओरडत राहा ओरडत राहा. हा हा
आई, आई,
काय
तू जरा बसतेस का दोन मिनिटं?
कशी बसू सांग ना, कशी बसू?
मी बसले तशी बस.
थोबाड फोडेन. हे बघ संजू, मी खूप चिडले हा. आधीच तुझा तो भाऊ म्हणजे अगाध व्यक्तिमत्व आहे, त्यात त्याच्या मानेवर ते कराटेचं भूत बसलंय. बाहेर उगाच दुसऱ्या कोणाबरोबर गुरफटला ना तर त्याचं काय होईल हे देवच जाणे. भरीस भर म्हणून त्याचा मोबाईल बंद आहे.
अगं बाई हो, पण अशी डोक्यात राग घालून काही उपयोग आहे का? आणि सेवक गेला ना त्याला आणायला, तू जरा प्लीज शांत बस, बघू काय होईल ते, प्लीज.
हॅलो हॅलो हॅलो,
मा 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 डोळा झाला काळा.
काय झालं रे बाळा?
मा,
आमचे राजे ना रणांगणावर पराक्रम गाजवून आलेले दिसतायत.
तुला कळलं वाटत?
हम्म कुणी सांगायला कशाला पाहिजे, मला दिसत नाही का ते?
कुणी सांगितलं?
बोल, कुणाबरोबर मारामारी केलीस? आ, कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये होतास तू?
आई,
अगं मा, मी कोणाची मारामारी करू शकतो का?
घ्या, शर्टाची मच्छरदाणी झाली आहे तरी वर तोंड करून मलाच विचारतोय.
आई जरा शांत बसतेस का प्लीज? दादा तू होतास कुठे? अरे मोबाईल पण बंद आहे तुझा, आम्ही केव्हाच ट्राय करतोय.
अगं माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन होती. काय झालं माहितीये का?
आम्हाला कसा माहिती?
सांगतोय ना टकले, ऐक ना. काय झालं माहितीये का? आमचे कराटेचे काटकुटकर सर आहेत ना, त्यांच्या बाईकला एका कारने ठोकर मारली. आमचे सर गेले.
हा?
त्या कारवाल्याला विचारायला आई शपथ त्यांच्यामध्ये मारामारी सुरू झाली. मी त्याच रस्त्याने जात होतो, मी बघितलं तर मी मध्यस्थी करायला गेलो आणि मध्येच स्थिती बदलली आणि आमच्यात मारामारी सुरू झाली. तुला सांगतो, आमच्या सरांना धू धू धुतला, पिळून पिळून काढून धुतला, मला फक्त सुका सोडला.
वालत घालाला
नशीब कपड्यांवरच निभावलं.
अगं माझं सोड, सरांची चार हाडं मोडली आहेत, ऍडमिट आहेत ते.
अरे पण ब्लॅक बेल्ट आहेत ना तुझे सर,
हो, पण त्या दिवशी बेल्ट विसरले ते.
मग तुझा द्यायचास.
अगं मात विसरले म्हणजे कराटे खेळायला विसरले, कारण तो कारवाला बॉक्सिंग चॅम्पियन होता. त्याने असा धापधूप दिला ना, सगळं संपलं. आई शपथ.
हम्म म्हणजे शेवटी या कराट्यांचा काही उपयोग झाला नाही.
झाला. मग आता काय करायचा?
आता काय क्लास बदलला, बदलला क्लास.
हा बस,
आता कराटेच्या काटकुटकरांचा क्लास बंद,
नशीब.
हा
आता तोडफोडकर सरांचा बॉक्सिंग क्लास सुरू.
जल्ला.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.